शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेस आक्रमक. नेवासा तहसीलदार यांना निवेदन देत कर्जमाफीची केली मागणी. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे यासाठी आज काँग्रेस पक्ष व विविध संघटनाकडून नेवासा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने सत्ता आल्यास दोन महिन्याच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती, परंतु सहा महिने उलटून गेले आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनही झाले, परंतु शेतकऱ्यांच्या तोंडाला महायुती सरकारने पाने पुसली. कर्जमाफीचा क देखील उच्चारायला सरकार तयार नाही. उलट उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी एकतीस मार्चच्या आत कर्ज भरा अशी धमकीच दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याने राज्यभर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. आज नेवासा तहसील कार्यालय येथे काँग्रेस कमिटी व विविध संघटनांनी नेवासा तहसीलदार यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे असे निवेदन दिले व महायुती सरकारचा निषेध देखील केला. यावेळी प्रदेश काँग्रेसचे संभाजी माळवदे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात अत्यंत जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांची कर्जमाफी विषय बाजूला ठेवत औरंगजेब कबर काढण्यासारखे मुद्दे उकरून काढत सरकारने सर्वांना वेड्यात काढले. कर्जमाफीचा क सुद्धा त्यांनी अधिवेशनात काढला नाही. नेवासा शहराध्यक्ष अंजुम पटेल यांनी कर्जमाफी सोडाच, महायुतीचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जाचे पैसे घेऊन शेतकरी लग्न, साखरपुडे यात उडवतात, पीक विम्याचा उल्लेख करत शेतकऱ्यांना भिकारी संबोधतात, अशा कृषी मंत्र्याचा व सरकारचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. गणपत मोरे यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही, नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा यामुळे आत्महत्या वाढत चालल्या असून यास जबाबदार खोट्या घोषणा करणारे सरकार आहे, अशी टिप्पणी केली. यावेळी नेवासा तहसीलदार यांना निवेदन देत संपूर्ण कर्जमाफी न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब पटारे, गुलाब पठाण, बसपाचे हरीश चक्रनारायण, संजय वाघमारे, वसंत आगळे, संतोष साळवे, बाळासाहेब बेहळे, नारायण मते, आसिफ पटेल, कैलास बोर्डे आदीसह शेतकरी उपस्थित होते.
आज नेवासा तहसीलमध्ये काँग्रेस पक्ष तसेच इतर संघटना तसेच शेतकरी वर्ग आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार यांना संपूर्ण कर्जमाफीचं निवेदन दिलेलं आहे. आमची जी मागणी आहे ती महायुतीचे जे सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे, ही आमची ठाम मागणी आहे. कर्जमाफी जर दिली नाही तर आम्ही यापुढे आक्रमक आंदोलनं करत शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही उतरणार आहोत. या महायुती सरकारने ज्यावेळेस निवडणुका होत्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री, अजितदादा असतील उपमुख्यमंत्री, तसेच एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी दोन महिन्याच्या आत आम्ही कर्जमाफी करू अशा घोषणा केलेल्या आहेत. आज सरकार येऊन सहा महिने उलटून गेलेले आहेत. हिवाळी अधिवेशन झालं नागपूरला, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं काही दिवसापूर्वी, परंतु कर्जमाफीचा विषय हा कोणीही घेतला नाही.
कर्जमाफीसारखे जे मूळ प्रश्न आहे, बेरोजगारी असेल, महिलांवरती अत्याचार असेल, शेतकरी आत्महत्या असतील, यांना सोयीस्कररित्या बगल या नेत्यांनी दिलेली आहे. ज्या ज्या वेळेस कर्जमाफीसारखे प्रश्न समोर आले त्या त्या वेळेस यांनी औरंगजेबाची कदर कबर खोदून काढणे असे विषय समोर आणले आणि शेतकऱ्यांचे असेल, सर्वसामान्य तरुणांचे असेल, जनतेचे असेल, दिशाभूल ह्या सरकारने केलेली आहे. आता तरी कर्जमाफी द्या अशी मागणी आम्ही आज करत आहोत. आज आम्ही तहसीलदार यांना संपूर्ण कर्जमाफीचे निवेदन दिलेलं आहे. आम्ही निषेध देखील केलेला आहे. परंतु यापुढे काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहे आणि तोही आक्रमकपणे. मग यामध्ये रस्ता रोका असतील, शेतकऱ्यांचा संप असेल किंवा बंद असतील, आम्ही कोणत्याही पातळीवर जाऊ शकतो याची महाराष्ट्रातील महायुती.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.